Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. दुपारचे तीन वाजलेले होते आणि अचानकच मला पकोडे खायची इच्छा झाली, तर मग विचार केला की चला आपण पटकन पकोडे बनवूया. तर मी सगळ्या डाळी टाकलेल्या आहेत. मुगाची डाळ फोत्र्यावाली, थो उडदाची डाळ घेतलेली आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि मुगाची वगैरे फोत्र्यावाली डाळ पण थोडीशी टाकलेली आहे. तांदूळ टाकल्यामुळे पकोडे थोडेसे क्रिस्पी होतात म्हणून मी थोडेसे तांदूळ पण याच्यात ॲड केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्या डाळी छान भिजल्या गेलेल्या होत्या. तुम्ही बघू तुम्ही बघू शकता की डाळी अशा छान फुललेल्या आहेत. त्याच्यानंतर मग मी पावणे सहाला ह्या डाळी मिक्सरमधून दळून घेणार आहे. चहा पण इथं झालेला होता आणि दक्षला मी चहा बिस्किट देऊन दिलेला आहे आणि मी पकोड्यांसोबत चहा पिणार आहे म्हणून मी थोडा माझ्यासाठी ठेवलेला होता, थोडा मी त्याला दिलेला आहे. तो खाली चहा बिस्किट खात होता खाली ब बसून किचनजवळ. त्याच्यानंतर मग मी ह्या डाळी दळणार आहे. दळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की जास्त पाणी ॲड करू नका. जर जर बेटर लूज झालं तर पकोडे व्यवस्थित होणार नाहीत. तर जसं तुम्हाला पाणी टाकायचं असेल म्हणजे एक चमचा दोन चमचा एकदम थोडं थोडं पाणी टाका. जास्त अर्धा ग्लाससारखं असं जास्त पाणी टाकू नका. जसं तुम्हाला लागत असेल तसं पाणी टाका. तर इथं मी एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की ते डाळी वगैरे आहेत ना खूप कोरड्या झालेल्या होत्या. तर मी असं सगळं व्यवस्थित दळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला सांगते आज काय झालं, गॅलरीमध्ये ना खूप घाण करून ठेवलेली आहे कबुतरांनी, ते मला आवरायला वेळ झाला नाही तर मग मी डाळी खूप लवकर दळल्या असत्या आणि पकोडे पण लवकर झाले असते. आणि मला म्हणजे खूप खायचं असं क्रेविंग होते ना, मला आहे ना होतं असं पिरियड्स वगैरे यायचे असले ना तर कोणाकोणाला पाणीपुरी खायची इच्छा होते, तर मला आहे ना असं स्पायसी खायची इच्छा होते. हे मला म्हणतात तुला डोळा हे लागलेले आहेत का म्हणून, तर खरंच मला असं होतं, कोणाकोणाला होतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं मी अद्रक, मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मी मिक्सरमधून दळून घेणार आहे. आणि अद्रक थोडंसं जास्त टाका, त्याच्यामुळे टेस्ट छान येते आणि स्पायसी असे लागतात. मी अद्रक पहिले यूजच करत नव्हते, पण आत्ता आता जसं मी यूट्यूबला रेसिपी अपलोड करायला लागलेली आहे ना तसं मी अद्रक खूप यूज करते आणि खूप छान अशी टेस्ट येते. भाजी वगैरेमध्ये पण तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही जास्त टाका तर त्याला टेस्ट खूप छान येते, म्हणजे रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येते. तर इथं मी ते मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि कोथिंबीर पण मी मिक्सरमधूनच काढून घेतली. आणि कारण की कसं आहे थोडंसं पण दिसलं का दक्षू म्हणतो हे काय टाकलं मम्मी, हे काय टाकलं, म्हणून मग मी मिक्सरमधून सगळं दळून घेतलेलं आहे. याच्यात मी तीन ते चार कांदे घेतलेले आहेत, ते पण मी कांदे ॲड करणार आहे. जर तुम्हाला कांदे ॲड करायचे नसतील तर तुम्ही नका करू, कारण की याच्यामध्ये कांदे जर तुम्ही टाकले तर खूप छान अशी टेस्ट येते. तर मी याच्यात कांदेसुद्धा ॲड केलेले आहेत आणि मिक्सरमधून जे पेस्ट केलेली होती अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ते याच्यात मी सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे. आणि जे आपले घरगुती जे मसाले आहेत ते मी याच्यात थोडेसेच टाकणार आहे, जास्त मी याच्यात मसाले टाकणार नाही. त्याच्यानंतर मग मी जिरं टाकलेलं आहे, हळद, लाल तिखट आणि थोडासा मसाला टाकलेला आहे. आणि याच्यात तुम्ही ओवा टाकायचं विसरू नका, ओवा टाका, त्याच्यामुळे अजून खूप छान अशी टेस्ट येईल आणि पचायला पण थोडंसं इझी होतं म्हणून मी थोड्याशा ओवा पण टाकलेले आहेत. आणि जे मसाले आहेत ते पण थोडे थोडेच टाकलेले आहेत, कारण की अद्रक, लसूण, मिरची मी थोडी जास्त घेतलेली होती म्हणून मग जास्त स्पायसी नको व्हायला म्हणून थोडं थोडं सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. त्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि हे हिरवं हिरवं दिसत असेल कारण की मी मुगाची जी फोत्र्यावाली डाळ टाकलेली होती ना त्याच्यामुळे हे असं हिरवं हिरवं दिसत आहे. तर तुम्हाला मी सांगते, जर तुम्हाला हे बनवायचं असेल तर तुम्ही शक्य होईल तेवढी ज्या फोत्र्यावाल्या डाळी येतात ना त्या घ्या, खूप छान अशी टेस्ट येते. खरंच पर्सनली मी तुम्हाला सांगू खूप छान असे झालेले होते पकोडे आणि दक्षने पण खूप आवडीने खाल्लेले आहेत. आणि इथं बघू शकता की ते पकोडेसुद्धा हिरवे हिरवे दिसत होते कारण की त्या डाळी होती ना फोत्र्यावाल्या म्हणून. त्याच्यानंतर मग मी उडदाची डाळसुद्धा फोत्र्यावाली टाकलेली होती म्हणून खूप असं छान अशी टेस्ट आलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे लोक माझे ब्लॉग बघत असतील ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो, चेन्नईहून त्यांनी माझ्यासाठी काय आणलेलं आहे पुढचा ब्लॉग तो असणार आहे, तर कोण कोण एक्सायटेड आहे ते बघायसाठी तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं फायनली पकोडे झालेले होते आणि थोडंसं गॅसचा फ्लेम कमी ठेवा आणि कमी फ्लेमवरच तुम्ही पकोडे तळा, ज्याच्याने ते मधून कच्चे राहणार नाहीत. तर इथं बघा दक्ष सांगत होता की मम्मा खूप छान झालेले आहेत आणि तुम्ही पण मुलांसाठी असं बनवा, कारण की कसं आहे माहिती आहे का, एक एक पदार्थ खाऊन मुलं पण कंटाळतात, तर तुम्ही दक्षला असं काही नवीन नवीन बनवून देत असते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.